नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, talathi भरतीची निवड यादी व प्रतीक्षा यादी त्यांनी जाहीर केली होती. त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन शेड्यूल पण रिलीज केलेला आहे. कोणकोणत्या विभागाची जॉईनिंग आलेली आहे, नियुक्ती आदेशबाबत काय अपडेट आहे, ही सर्व डिटेल माहिती आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे जे विभाग मी तुम्हाला दिलेले आहेत या सर्व विभागाचे नियुक्ती आदेश जाहीर झालेले आहेत. बघा ते कोणकोणते विभाग आहेत. नागपूर, वाशिम, गोंदिया, भंडारा, सातारा, जालना, बुलढाणा, सिंधुदुर्ग या विभागाचे नियुक्ती आदेश जाहीर झालेले आहेत. या विभागातील जे विद्यार्थी आहेत ज्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाकी आहेत त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्यांना नियुक्ती आदेश दिले जातील. काही विभागाचा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन शेड्यूल रिलीज झालेला आहे, तुम्ही चेक करत राहा आणि तुमच्या जर काही अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर talathi भरतीच्या नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.